अयो अयो, लय दुखायला लागले गे मम्मी. अं.
ए सुप्रे, काय झालं?
अरे काय नाही, दवाखान्यात चालले होते गोळ्या, चक्कर यायला लागली मला, पोट पण लय दुखतंय.
हं. चक्कर यायला लागले का? बरं थांब, दवाखान्यात नको जाऊ, डॉक्टर आहे आपल्याकडे.
अ, कुठे?
ए डॉक्टर, हे बघ एवढा मोठा डॉक्टर आहे आपल्याकडे.
हा को- को- कोण पेशंट कोण आहे?
ए, कोण नाही, ही सुप्री.
पेशंट ही पेशंट आहे का?
हा
ए कोणता कोणता डॉक्टर आहे?
नाव काय?
को- को- हा?
नाव काय?
ए
थांब ना, तुझं काय नावाचं चाललंय?
ए नाही नाही, पेशंटचं नाव लिहून घे.
नाव लिहून घ्यायचं. नाव काय? हा हा
ए पेशंटचं नाव लिह.
ए करण्या,
ऐ, हा
हा.
पेशंटचं नाव लिही सुप्री.
हा, ले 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 लवकर.
सु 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 सु
अरे गोळ्या, पण ही डॉक्टर कोणता डॉक्टर आहे?
ए कोण?
अग सुप्रे एक नंबर डॉक्टर आहे बघ, फॉरेन वरून अ, शिक्षण घेऊन आलाय.
हा हा
एक नंबर डॉक्टर आहे. तुझा कसला बी आजार असू दे, पोटदुखी, हातदुखी, परत काय म्हणले तू, काय दुखतंय? डोकं ना, डोकं दुखी, सगळं एका झटक्यात बरं करतोय.
हा.
हा.
अरे ते डॉक्टर इतका खतरनाक आहे, त्याच्याकडे ना प्रत्येक दुखण्याचा असा जालिम उपाय, जालिम. आणि हा त्याचा इंटरनॅशनल कंपाऊंडर.
या तुम्हाला सांगतो बाई, आज पोस्टर मी इतके ऑपरेशन केलेत, इतके ऑपरेशन केलेत ना, कुणाची म्हैस आणलेली असू दे, कुणाची गाय आणलेली असू दे, एका झटक्यात रिकामी करतो आपण.
हम्म. हा हा हा
हा
ए
ताबडतोब असं चुटकी सरशी इलाज आहे त्याच्याकडे.
हा एक मिनिट, ए थांबा
काय काय बोलतोय, काय बोलतोय याला कळतंय का?
एक मिनिट. अ पेश
तू तू लोड घेऊ नको, तुझं दुखतंय ना, एक इंजेक्शन.
अरे जनावरांची नाव घेते.
ए
अगं सुप्रे, ते जनावरांचे नाव नाहीत, ते त्याच्या जेवढ्या डिग्र्या झाल्यात ना त्यांचे नाव घेतय ते, तुला नाही कळत, तू शांत बस जरा.
हा तू थांबा थांबा, नाही आता आहे ना, आता मला पेशंट तपासायची लहर आली, आता मला दमच निघत नाही.
हा
ए कंपाऊंडर,
एक
हा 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 हा.
हे आपलं औषध औषध धरा, हे इंजेक्शन. तिथंच बसा, तिथं बसा, तिथं बसून लिहा. एक मिनिट थांबा. यायला बाई तुम्हाला सांगतो, इतके मोठे मोठे ऑपरेशन केलेत ना, इतके मोठे मोठे ऑपरेशन केलेत ना, तुम्हाला काय सांगू.
हे.
ए पे वे बघ कसे.
आयला भारी वाटायला हा. आयला
होत असं सुप्रे, थांब.
आवाज
काय झालं डॉक्टर?
बघू, थांब थांब बघू, थांब, काय
ओ डॉक्टर थांबा, तसं नसन कळत आधी इकडे ट्राय करा.
ए, इकडे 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 तू इकडे एक मिनिट थांब, थांब
हा.
सुप्रे शांत घे.
एक मिनिट. हा कुठे?
मी मी उभा राहते हा.
इकडे मोरून या इकडे.
अया!
हा
गोळ्या डॉक्टर नाही बघ का, असं का असं असतं का डॉक्टर कुठं?
बाबा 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 बाबा, अरे या बाईला लय मोठा आजार आहे कडे, लय मोठा.
ए का बांडी, अहो डॉक्टर इकडे बाई आहे.
हा डॉक्टर बाबा, ए कंपाऊंडर उठा तुम्ही इकडे व्हा.
गोळ्या मी मी जाते दवाखान्यात, मला काय नाही. हा?
सुप्रे तू बस, शांत बस.
एक मिनिट एक मिनिट, मी सांगतो तुम्हाला.
नाही मी मी दवाखान्यातच
हे बघा, पेशंट आहे ना, ऑपरेशन केल्याशिवाय पेशंट नीट होणार नाही.
काय करायचे?
ऑपरेशन ल्या, ऑपरेशन करायचंय म्हणून तिथं
ऑपरेशन
ऑपरेशन काय, पोट दुखतंय माझं.
ल्या ल्या लवकर.
हा मग दुखतंय ना, मग थांब ना, ते चेक करतील ना.
एक काम करा, एक काम करा, ए ए नाही नाही, एक काम करा, ए वस्त्र आणलं का?
नाही नाही नाही, माझं फक्त पोटच दुखतंय. थांब.
वस्त्र हा?
ए मा- माझं नाही नाही माझं काय दुखत नाही.
अरे ना, ऑपरेशन करायच्या आधी केस काढावं लागतात ना सगळे. हा? एक काम करा, ए, ए, एक मिनिट नाही
हा
ए थांबा थांबा थांबा.
ओ, नाही नाही, ए, ही ही पेशंट मी हे पेशंट मी हँडल करणार, तुम्ही
झाले मी नीट झाले.
हा
मध्ये बोलायचं नाही कोणी.
हा
हा नाही.
हा पेशंट मी मी हँडल करणार आहे.
डॉक्टर तुम्ही हँडल करा.
गोळ्या गोळ्या मी चांगली झाले, काय नाही झालं गोळ्या.
औषध घ्या, औषध घ्या इकडे.
हा.
सुप्रे अगं कधी कधी जास्त दुखत असलं ना असं वाटतं माणसाला आपण धड धाकट आहे म्हणून.
नाही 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 गोळ्या मी चांगली झाले.
तू अजिबात लोड घेऊ नको, डॉक्टर कडे लय झाली उपाय.
ए इकडे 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 इकडे.
हा गोळ्या इधर औषध धर, एक मिनिट धर, थांब.
हा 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 इकडे इकडे. ए थांबा रे, वय काय तुमचं?
ए, गप्प आहे.
हा विचार विचार.
हा वय काय आहे?
ए, वय बी लिहून घे. नाही नाही, त्यानुसार डोस द्यावा लागते.
हा
वय वय सांगा.
वय काय आहे?
नाही माझं राहिलं नीट.
ए टाक रे, अठ्ठेचाळीस वर्ष टाक तू, टेन्शन घेऊ नको.
ए सुप्रे तू तू लोड घेऊ नको.
थांब. हा
हा
हा, असं होतं दुखत
हा
हा
जास्त दुखत असलं ना
थांब आता, इधर औषध
हा
असं वाटतं.
थांब.
हा
या!
ए गप, माझं काय दुखत नाही गोळ्या, मी नाटक करत होते, मला खुरपायला नव्हतं यायचं.
नाही आ- आ-
वय
डॉक्टर ठोका ठोका तुम्ही,
हा, ए थांब.
ए
ए गप.
वाया जाईल औषध.
डॉक्टर डॉक्टर थांबा थांबा थांबा.
हा काय झालंय?
कंपाऊंडर थांबा, लोड घेऊ नका.
हा का?
डॉक्टर तुम्ही पण थांबा. काय म्हणली सुप्रे?
अरे क- काय नाही गोळ्या, दोन चार दिवस तुला कामाला गेले ना, मला लय कामाचा कंटाळा आलता म्हणून मी तुला खोटं बोलले, नाटक केलं दुखायचं, माझं काय दुखत नाही.
हा होय, म्हणजे तुझं काही दुखत नव्हतं.
हा
हे बघ तुझं दुखत तर काहीच नव्हतं हे मला बी कळलं होतं, पण मला खरंच बघायचं होतं की नेमकं तुला झालंय काय, म्हणून आहे ना आम्ही हा प्लॅन केला सगळा. आणि हा काय डॉक्टर नाहीये, हा काय डॉक्टर आहे का? आणि हा काय कंपाऊंडर आहे का? नाही, हा आपला बंड्या, बंडू डॉक्टर.
मग कोण आहे? बंड्या?
चाल रे,
अरे
ए मारू नको त्याला.
अ, नाही
आणि हा आपला करण्या कंपाऊंडर.
ए,
नाही दुखत माझं काय.
म- गोळ्या, हे ऑपरेशन करू दिलं असतं तर बरं झालं असतं. हा
थांब ना, लोड घेऊ नको ना, तुला तुझी फी दिली म्हणजे बस ना.
आ, मग काय नाही हरकत.
आणि आता सुप्रे तुला सांगतोय, आजच्या दिवस तुला सूट देतोय, पण उद्यापासून जर का माझ्या वावरात कामाला नाही आली तर मग बघ तू आहे खरंच ऑपरेशन करायला सांगेन
हा मी खरंच ऑपरेशन करीत असतो.
नाही उद्या उद्या नक्की येते, आठ वाजताच येते, आठ वाजताच येते तुझ्या.
डॉक्टरला. आणि हे बघ उद्या जर काही कारण सांगितले तर तुझ्या प्रत्येक कारणाचं माझ्याकडे सोल्युशन असेल.
नाही नाही गोळ्या, मी आठ वाजताच येते उद्या, तू बोलवायला सुद्धा येऊ नको, मी मनानेच येते आठ वाजता.
हा येशील ना?
हा नक्की येते.
ओके चला फॉलो मी.
ही ही तुझी टोपी.
<laughs> घ्या ते आपलं औषध घ्या.
ए थांबा थांबा, सही कर इथं, सही कर, सही कर इथं, उद्या येशील म्हणून सही कर, सही कर.
ए, सुप्रे. ओय, ओय,
चल.
आहे चला रे.
ओय, ओय, सुप्रे, पण तो मुळे केलं नाही तुम्ही डॉक्टर आहे म्हणून.
गोड दादा सही कर.
हे ओळखील नाही.
<laughs> ए, सोड तू.